होतच नाही.
महाराष्ट्रातले बहुतांश नेते हे साधारणतः 20 ते 40 हजार फरकाच्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, जी ईव्हीएम आणली गेली ती मध्य प्रदेशमध्ये जी वापरली होती ईव्हीएम तीच महाराष्ट्रात आणली गेली, असा एक जनतेमधला कौल आहे, जनतेमधली चर्चा आहे. तर या बाबतीत काय तथ्य असेल असं वाटतं आपल्याला? काय
ज्याची माहिती ऑथेंटिक माझ्याकडे नाही. काही लोक म्हणतात गुजरातवरून आले, काही म्हणतात मध्य प्रदेशवरून आले, पण त्याचा परिणाम याच्यात आहे ह्याच्यावर भाष्य करण्याची माहिती आता माझ्याकडे नाही.
मध्य बरं, याच्या बाबतीत न्यायालयात आपण जाणार आहात का? महाविकास आघाडी न्यायालयात जाणार आहात का?
आम्ही काय त्याचा विचार केलेला नाही.
राज ठाकरेंचा एकही उमेदवार निवडून आला नाही.
ठीक आहे, त्यांच्या एकीला आमचे 10 झाले. आम्ही कधी किंवा विरोधकांसुद्धा आमच्याबद्दल 10ची कधी अपेक्षा केली नव्हती किंवा स्वतःबद्दल सुद्धा इतक्या जागा मिळतील असं त्यांनाही वाटत नव्हतं, पण झाले नाही.